lagnanantarhoilachprem ह्या मालिकेत आपण पाहणार आहोत की पार्थने काव्याला फ्रेंडशिप बँड बांधल्याने काव्या पार्थला बोलते, माझ्याकडून तुम्ही बांधून नाही घेतलात मग मला का बांधलात? त्यावर पार्थ काव्याला बोलत असतो, जर तुम्हाला माझ्याशी मैत्री नको असेल तर तुम्ही तो काढू शकता आणि जर नाही काढलात तर मला समजेल तुम्हालाही माझी मैत्री मान्य आहे. त्यावर काव्या पार्थला बोलते, मग एखाद्याने मैत्रीचं कर्तव्य पार पाडलं असतं, माझे रीडिंग स्पेस दुरुस्त करून दिले असते. तितक्यात काव्या बघते तर ते पार्थने दुरुस्तही केलेले असतात. पुढील भागात आपण पाहणार आहोत की जीवा नंदिनीला म्हणत असतो, मी रुमालाने तुझा घाम पुसतो, पण नंदिनी नकार देते. त्यामुळे जीवा बोलतो, मी तुला टच न करताही घाम पुसेन आणि स्माईलही आणेन तुझ्या चेहऱ्यावर. त्यामुळे जीवा तिला फ्रीजची थंडगार हवा देतो. इथे रम्या आणि वसू पिहूच्या आईला सांगत असतात, आपल्या पिहूला वेडं ठरवण्यासाठी ती नंदिनी आज घरात काउन्सिलरला घेऊन येणार आहे. हे ऐकून त्या खाली येतात आणि जोरजोरात ओरडू लागतात, मला न सांगता काउन्सिलर बोलवला. काव्या तिला शांत बसायला सांगते. नंदिनी त्यांना विचारते, मला खरं खरं सांगा, काउन्सिलरबद्दल तुम्हाला चुकीची माहिती कोणी दिली? आता पिहूची आई सांगेल का वसू आणि रम्याचं नाव, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.